त्यांना धर्म बदलावा म्हणून त्यांचा छळ झाला, माझा पक्ष बदलावा म्हणून छळ झाला.
ह्याचं कोण छळ करणार? अहो कारकुनाचा कोण छळ नाही करत. करणी तशी भरणी हे अंगावर आलं यांच्या.
बोला बोला, हो बोला आता.
त्यांना चिथावणी देऊ नका.
अरे मी नाव घेतला, बोला आता.
आणि
काय तुलना केली? अहो तुमची लेवल आहे का? तुमची लायकी आहे का? अरे तुमची संभाजी महाराजांबरोबर लायकी आहे का?
सभागृहाचं कामकाज
शंभू राजे हे माझा दैवत आहे.
महोदय, हा जो विषय आहे तो छत्रपती संभाजी महाराजांबरोबर कोणी तुलना करावी ह्याचे काहीतरी आहे. अहो छळ, छळाची व्याख्या ह्यांनी सांगावी लोकांना. महाविकास आघाडीची सत्ता असताना लोकांची घरं तोडायची, केंद्रीय मंत्र्यांना अटक करायचं, हे सगळे कारनामे ह्यांनी करायचे. करणी तशी भरणी हे अंगावर आलं यांच्या. करणी तशी भरणी, हा नियतीचा खेळ आहे. ह्याला छळ, ह्याचं कोण छळ करणार? अहो कारकुनाचा कोण छळ नाही करत. हा कारकुन स्वतःची तुलना छत्रपती संभाजी महाराजांची तुलना ह्यांनी करावी, ह्यांनी.
छत्रपती संभाजी महाराज माझ्यासाठी दैवत आहे आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या पायावरती डोकं ठेवायला मला कधीच लाज वाटणार नाही. ते माझं देव आहेत. मी काल काय बोललो हे आपण तपासून घ्या. तुम्हाला असं वाटत असेल की मी त्यांचा अपमान केला तर तो आपला अधिकार आहे, ते कामकाजावरनं काढून टाकायचा, परंतु तो आपला अधिकार आहे. कोण उठतंय आणि बोलतंय त्यांच्याबद्दल मग आम्हाला पण बोलावं लागेल.
मी त्या संदर्भात डायरेक्शन दिलेले आहेत. आपण कृपा करून आता
हा, म्हणूनच मी सांगतो, म्हणूनच सांगतो, सभागृहाच्या मर्यादा या दोन्ही बाजूने सांभाळल्या गेल्या पाहिजेत आणि ते सांभाळून घ्यायची जबाबदारी आपली आहे. आपण आमचे सर्वस्व आहात, आपल्याला सगळा अधिकार आहे. माझ्या तोंडून जर एखादा चुकीचा शब्द गेला असेल तर तो कामकाजाच्या पटलावरनं काढण्याचा आणि मला समज देण्याचा अधिकार तुम्हाला आहे, या लोकांना नाही. हे कोण आहेत? तुम्हाला आहे तो अधिकार. हे कोण आहेत? तुम्हाला अधिकार आहे,
मला वाटतं मी त्या संदर्भामध्ये मी त्या संदर्भामध्ये डिरेक्शन दिलेले आहेत.
तुम्हाला अधिकार आहे. तुम्ही तर आला.
आपण आता अनिल परब साहेब, आपण आता मुद्द्याशी बोला, आपल्याला कन्क्लूड करा, कन्क्लूड करा.
मी मुद्द्याचं बोलतो, मी मुद्द्याचं बोलतो. मी काल काय बोललो, मी काय बोललो काल की छत्रपती संभाजी महाराजांचा धर्म बदलण्यासाठी छळ केला गेला.
आपण जरा जागेवर बसा.
छत्रपती संभाजी महाराजांचा छळ धर्म बदलण्यासाठी केला आणि आमचा पक्ष बदलण्यासाठी केला. याच्यात चुकीचं काय बोललो? याच्यात चुकीचं काय बोललो? आणि तरी देखील आपल्याला वाटत असेल, तरी देखील आपल्याला वाटत असेल की मी काय चुकीचं बोललो असेल तर तो आपला अधिकार आहे, आपला अधिकार आहे.
पण या सभागृहातल्या एका सदस्याने या सभागृहातल्या एका सदस्याने आपल्या कुत्र्याचं नाव शंभू ठेवलंय. या त्याची माफी पहिले. शंभू नाव ठेवलंय या गुढीपाडव्याला, याची माफी मागणार काय? याची माफी मागणार काय? कोरटकर सोलापूरकरांचा विचार हा विषय बाजूला काढावा म्हणून हा विषय आलाय. पण तरी पण मी आपल्याला अधिकार देतो, तरी पण मी आपल्याला अधिकार देतो. माझ्या शब्दावरती जर काय आक्षेप असेल तर आपल्याला अधिकार आहे तो शब्द काढून टाकावा.
अनिल परबांचा धिक्कार करतो. याचं कारण झाल्यानंतर सुद्धा आपण बोललेलं कसं योग्य आहे.
हे प्रमाण देत आहे.
ही मगरुरीचं हे आहे की शंभू राजा कुत्र्याचं नाव, पुन्हा त्या ठिकाणी पिजन बॉक्स कबुतराच्या भोकात गेलेल्याचं समर्थन. कुठलं सभापती महोदय सभागृह आहे? सभापती महोदय केलेल्याचं कुठलंही त्यांना त्या ठिकाणी वाटत नाही की आपण चुकीचं केलंय. आणि हे सभापती महोदय हे आम्ही खपवू घेणार नाही. आमची मागणी आहे छत्रपती संभाजी महाराज यांच्याविषयी अपशब्द बोलल्यावर ते त्या ठिकाणी तुमच्यावर ढकलतायत प्रकरण की तुम्ही बघा.